आज आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस जिल्हा अंतर्गत बदली पोर्टल संदर्भात महत्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ती कोणती अपडेट या ठिकाणी आलेली आहे ती पाहूया. जिल्हा अंतर्गत बदली पोर्टल लवकरच सुरू करणार, ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब यांची ग्वाही, यांचे आश्वासन. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य राज्य अध्यक्ष माननीय श्री केशवराव जाधव साहेब यांनी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब यांच्याशी भ्रमणध्वनी भ्रमणध्वनीद्वारा संवाद साधला असता, म्हणजे मोबाईलद्वारे त्यांनी संपर्क साधला असता, बदली प्रक्रिया संदर्भातील सर्व याचिका माननीय उच्च न्यायालयाने निकालात काढल्या आहेत. त्यामुळे बदली प्रक्रिया सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बदली प्रक्रिया अगोदरच विलंब झाला आहे. त्यामुळे त्यामुळे अधिक वेळ न घालवता जिल्हांतर्गत बदली पोर्टल सुरू करावे अशी विनंती मंत्री महोदयांना केली. बघा, मग त्यांनी काय म्हटलं? माननीय ग्रामविकास मंत्री महोदयांनी केशवराव जाधव यांच्या मागणीस सकारात्मक प्रतिसाद दिला. जिल्हांतर्गत बदली पोर्टल तत्काळ सुरू करू अशी ग्वाही दिली, म्हणजे आश्वासन दिलं. बदली पोर्टल सुरू करण्यासंदर्भात मंत्री महोदयांनी घेतलेल्या सकारात्मक भूमिकेमुळे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया होणार का नाही याबाबतचा संभ्रम दूर झाला. याबाबतची जी शंका होती ती दूर झाली असून लवकरच जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सुरू होईल. बघा, आज अकरा मे अकरा मे दोन हजार पंचवीस आज रविवार आहे, त्याच्यामुळे आज काही पोर्टल ओपन होणार नाही. मात्र एक दोन दिवसात आपला ऑनलाईन पोर्टल सुरू होणार आहे. या ठिकाणी माहिती माहिती सांगितली गेली. आणि हा आंतरजिल्हा बदली संदर्भात लवकरच ग्रामविकास विभाग एक स्वतंत्र परिपत्रक काढणार आहेत. आंतरजिल्हा बदल्या होतात की नाही त्या संदर्भात एक स्वतंत्र पत्र देखील निर्गमित करणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.